Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. Nashik. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणाने ATM फोडून नुकसान केले. ATM मशीनमधून पैसे न निघाल्याचा राग मनात धरून ATMचा काचा फोडल्या. सावतानगर परिसरातील महालक्ष्मी देवी मंदिरासमोरील SBI बँकेच्या ATMमधून पैसे काढण्यासाठी आलेला युवक निलेश बाचकर यांचे मशीनमधून पैसे न निघाल्याने त्याने ATMचे नुकसान करीत गोंधळ घातला. त्याचवेळी गस्तीवर असलेले अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी अमीन शेख व कैलास चव्हाण यांच्यासोबत बाचकर याने बाचाबाची करून माझे पैसे तुम्हीच भरून द्या म्हणून शाब्दिक चकमक केली. वरील घटनेच्या दरम्यान गोंधळ निर्माण झाल्याने बग्ग्यांची गर्दी जमल्याने बराच वेळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. विशेष बाब म्हणजे 2 दिवसापूर्वी या शाखेच्या ATMमध्ये तरुणीचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने गाडी ATM मशीनमध्ये शिरून तरुणीच्या डोक्यास गंभीर दुखापत झाली. त्यानंतर मद्यधुंद अवस्थेत असलेला निलेश बाचकर वय 22 रा. सावतानगर हा 5000 रुपये काढण्यासाठी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान SBI शाखेच्या ATM मशीनमधून पैसे काढण्यासाठी आला होता. परंतु अनेकदा प्रयत्न करूनही त्याचे पैसे न निघाल्याने संतप्त झालेल्या बाचकर याने शाखेच्या ATMचा काचा फोडल्या. पहिलेच दुचाकीमुळे ATMचे नुकसान झाले असल्याने तत्काळ शाखेच्या कर्मचाऱ्यांनी नवीन काच टाकून ATMचे कामकाज सुरू केले. त्याच सायंकाळी वरील मद्यधुंद तरुणाने परत त्याच शाखेच्या ATM मशीनचे नुकसान केल्याने शाखेच्या कर्मचाऱ्यांना कपाळावर हात मारून घेण्याची नामुष्की ओढावली. अंबड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी बाचकरला अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर तरुण मद्यपान केलेला असल्याने ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. म्हणून पोलिसांनी अतिरिक्त पोलिसांच्या फौजफाट्यासह पाचारण करून बाचकर ह्या तरुणास अटक करून पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्या तरुणाने मद्यपान केले असल्यामुळे माझ्याकडून असा प्रकार घडला असल्याचे कबूल केले. बाचकर हा युवक पेटीएम संस्थेत कार्यरत असून त्यांच्या वरिष्ठांनाही या प्रकाराची माहिती देण्यात आली. घडलेल्या घटनेचा गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. अधिक तपास पोलीस नाईक बनतोडे करीत आहे. दिलीपकुमार दातीर, पत्रकार, नाशिक.
मोठी बातमी द्यायची आज. काल दिली नाही छोटी, आज मोठी आहे. काल पण मोठीच होती.
परवा दिवशी बातमी होती ना इथली.
सरक सुनील. बाजू सरक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.